नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याने घेतली मोठी झेप, रेकॉर्ड मोडत वाढले दर, आता किंमत काय? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, यावर्षी लग्नाचा मुहूर्त ठरला असेल आणि त्यासाठी दागिन्याची खरेदी करणार आहात तर लगबग करा. सोन्याचा भाव आता दिवस गणिक वाढत असल्याने येत्या काही दिवसातही सोन्याच्या किमती गगनाला भिडणार आहे. आंतरराष्ट्रीय तसेच भारतीय सराफा बाजारातही सोन्याच्या किमतीने आतापर्यंत नवीन उच्चांक गाठला आहे. मोदी सरकारने आपल्या सर्वसाधारण अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये सोन्यावरील आयात शुल्क कमी करून सर्वसामान्यांना दिलासा दिला होता, पण त्यानंतरही मौल्यवान धातू उच्चांकावरून प्रचंड घसरून स्वस्त झाले. सोन्याचा भाव हा आता सहाशे एक्क्याऐंशी रुपयांनी वाढला आहे. मित्रांनो, सराफा बाजारात सोन्याची किंमत ही पंच्याहत्तर हजार रुपयाच्या वर गेली असून आता सणासुदीच्या दिवसात ग्राहकांच्या खिशाला जोरदार कात्री बसणार आहे. सणासुदीसोबतच आता लग्नाचा सीझन येणार असल्याने सराफा बाजारात दिवसागणिक सोन्याच्या किमती नवनवीन उच्चांकावर गाठला गेला आहे. सोन्याची किंमत आज पंच्याहत्तर हजार रुपयावर गेला असून आज चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सत्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये इतका आहे, तर बावीस कॅरेट सोन्याचा भाव एकाहत्तर हजार रुपये इतका आहे. सराफा बाजारात चांदीची झळ वाढलेली दिसली. आज चांदीची किंमत ही पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. मित्रांनो, सोन्याच्या फ्युचरच्या किमतीत आज वाढ झाली. मल्टी कमोडिटी एक्सचेंज एम सी एक्सवर सोन्याचा बेंचमार्क ऑक्टोबर करार आज सहाशे एक्क्याऐंशी रुपयाच्या वाढीसह पंच्याहत्तर हजार पाचशे पन्नास रुपयावर उघडला. मागील बंद हा चौऱ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयावर झाला होता. मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय असतील? मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव आणि ठाण्यामध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर हा एकाहत्तर हजार रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा सत्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.